शेतकरी मित्रांनो, फक्त 70 रुपये प्रतिपंप खर्च आणि बांधावरील ज्या तणांचा गवतांचा हा नायनाट याचा सोपला शॉट, तर याचीच आज आपण माहिती पाहतोय. जय शिवराय, नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor या आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, हा आहे आपला बांध आणि पाहू शकताय वर आपण पिकाची लागवड केलेली आहे, खाली देखील करणारच आहोत. पण काय होतं की ह्या बांधावरील तणांचा हा बंदोबस्त मिळवणं आपल्याला गरजेचं आहे. मग तुमच्या शेतामध्ये हरळी असेल, केना असेल, लव्हाळा असेल, या कांग्रेस असेल आणि इतरही लाल पानाची इतरही गवतं असेल, मग यावर बंदोबस्त मिळवायचा तरी कसा, तर फक्त 70 रुपयाचा जुगाड सांगतो. तर हे जुगाड कशा पद्धतीने असणार आहे या माहितीसाठी आधी मला सबस्क्राईब केलं नाही नक्की सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, सोपा पर्याय, आपल्याकडे जो 15 लिटरचा जो बॅटरी पंप आहे, सिंगल मोटरचा असू द्या, डबल मोटरचा असू द्या, मग तो 15 लिटरचा असेल, 20 लिटरचा असू द्या, यामध्ये काय करायचं आपल्याला 70 रुपयाची अमोनियम साल्ट ऑफ ग्लायफोसेट 71% SG मध्ये जो घटक मिळतोय आपल्याला, हा घेऊन यायचा. या पुड्यांची वेगवेगळी नावं आहेत, पुढे जाऊन मी तुम्हाला सांगतो. तर हा घटक घेऊन आल्यानंतर आपल्या बॅटरी पंपामध्ये टाकायचे, याच्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, पण यामध्ये ओंजळभर एक युरिया घ्यायचा आहे, हा यामध्ये टाकायचा आहे आणि दाट फवारणी तुमच्या बांधावर करणं गरजेचं आहे. पाहू शकता 100% रिझल्ट आपल्याला हरळी मिळालेला आहे. 8 दिवसामध्ये मोजून आपल्याला हा रिझल्ट येणार आहे. भरपूर शेतकरी म्हणतात की बांधावर जी जीवसृष्टी असते जिचा नाश आपण करत आलेलो आहे, तर त्यांच्यासाठी सांगतो, ज्यांना तणनाशक फवारायचं नाही त्यांच्यासाठी सांगतो, मजुरीने माणसं घ्या किंवा तुम्ही स्वतः ही गवतं कापून घ्या आणि आपली जीवसृष्टी वाचवा. तसेच ज्यांना हा उत्तम पर्याय, हे जुगाड, ही माहिती आवडलेली आहे, आत्ताच्या आत्ताच हा प्रयोग करा आणि तुमच्या बांधावरील तणांचा नायनाट ह्या सुपला शॉटने नक्कीच करायला विसरू नका. आता शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक सांगायचं राहिलं गोष्ट, एखादा शेतकरी असेल ज्याचं इकडं वावर आहे पण इकडं नाही, दुसऱ्या एखाद्या शेतकऱ्याचं वावर आहे, तर भांडणाचा कार होऊ नये म्हणून एक काळजी अशी घ्या. तुम्हाला काय करायचंय की त्याच्या पिका उडून द्यायचं नाही, आपल्या पिका उडून द्यायचं नाही. काय करा, बॅटरी पंपाचा पुढे नोजल आहे तर याला एक टोपी बसवा, जी मार्केटमध्ये 50 रुपयाला मिळते आपल्याला, ही आणा आणि खालच्या खाली ह्या गवतांवर फवारणी करा. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला भांडणाचाही गार होणार नाही आणि तुमचा बांधही चकाचक करायचा आहे तर कसा करा, फक्त 70 रुपयाच्या जुगाडामध्ये मी तुम्हाला ही माहिती सांगितलेली आहे. आता तुम्हाला अमोनियम साल्ट ऑफ ग्लायफोसेट 71% SG हा जो काही घटक सांगितला आहे, तर या विविध कंपन्या मार्केटमध्ये मिरा 71 असेल, टॉपर 77 असेल, त्याचबरोबर ढोल असेल किंवा इतरही तुमच्या भागामध्ये जी तणनाशकं मिळतात, तर ह्या पुड्या घेऊन याच्यात प्रतिपंपासाठी एक पुडी वापरा आणि याचं नायनाट मिळवा. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अजूनही milind bhor YouTube channel subscribe केलं नाही, नक्की सबस्क्राईब करायचे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.